तुळजापूरच्या भवानी मातेची मूर्ती घणाने फोडणाऱ्या अफजल खानला छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा आडवा फाडला होता. या हरामखोराने तर मूर्तीची अश्लाघ्य अशी विटंबना केलेली आहे. फडणवीस साहेब, देवा भाऊ, महाराजांनी केलेल्या न्यायाची पुनरावृत्ती करण्याची वेळ आलेली आहे. हीच वेळ आहे इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची, न्यायाची, निर्भीडतेची, हिंदवी स्वराज्याच्या नीतीची. महाराष्ट्राला दाखवून द्या, शिव छत्रपतींचे खरे पाईक आपणच आहात. पुण्याची पुण्यभूमी छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये घडलंय आणि जे घडलंय हे ऐकून आपला संताप उसळल्याशिवाय राहणार नाही. पौड गावातील नांदेश्वर मंदिरात एका जिहाद्याने चक्क CCTV camera समोर देवीची अश्लाघ्य अशी विटंबना केली. आधी मूर्तीवर मूत्र विसर्जन आणि नंतर केलेली त्याने विकृती ही आपल्या श्रद्धेवर थेट असा आघात आहे. हा फक्त गुन्हा नाही, आपल्या संस्कृतीवर, आपल्या अस्तित्वावरच हल्ला आहे. खरे तर आरोपीला आणि त्याच्या मुजोर बापाला अटक झालेली आहे, सोबत कायदेशीर कारवाई देखील चालू आहे. पण जनभावना मात्र प्रक्षोभित आहे. बुलडोजरची मागणी केली जात आहे. जनतेचा असा प्रश्न आहे, आरोपीचा चेहरा, कृती स्पष्टपणे ज्यावेळेस CCTV मध्ये दिसतंय तेव्हा अद्यापही त्याच्या घरावर बुलडोजर चालवण्याची ऑर्डर का आली नाही? आजच्या व्हिडिओतून आपण पाहूया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या घटनेवर काय काय पावले उचलले गेले की अजूनही राजकीय तडजोडीचा काही खेळ चालू आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफेस्ट व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. ही घटना नुसती धक्कादायकच नाही, तर ती महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्था आणि श्रद्धेवर, लोकांच्या संयमावर घाला घालणारे आहे. चांद नौशाद शेख एका मंदिरात घुसून देवीच्या मूर्तीवर अश्लाघ्य असा प्रकार करतो. हा केवळ गुन्हाच नाही, तर हा एक धार्मिक असहिष्णुतेचा जिवंत पुरावा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोशल मीडियावरून प्रश्न विचारण्यात येत आहे की जेव्हा आरोपीचं कृत्य CCTV मध्ये पूर्णपणे स्पष्ट दिसतंय, पोलिसांनी अटकही केली, पुरावे देखील आहेत, मग बुलडोजर जस्टिस का नाही? का त्याचं अनधिकृत घर अजूनही उभं आहे? त्याच्यावर वेगाने आणि ठोस अशी पावलं का उचलली जात नाही? हेच जर उत्तर प्रदेशमध्ये घडलं असतं तर आतापर्यंत त्याच्या घरावर बुलडोजर चालला असता आणि एक सशक्त असा संदेश गेला असता की धर्मविरोधी विकृतींचा अंत फक्त भाषणाने नाही तर कडक कारवाईने होतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, हे महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र. या भूमीत देवीची विटंबना करणाऱ्याला माफी नाहीच. अशा वृत्तींना माफ करणं म्हणजे केवळ दुर्बलता, ही केवळ दुर्बलताच नाही तर इतिहासाशी देखील गद्दारी ठरेल.
हे माझं नुसतं आव्हानच नाही, तर लोकांची मागणी आहे, तळागाळातून मागणी उठत आहे. फक्त अटक पुरेशी नाहीये, बुलडोजर चालवा, एक उदाहरण उभं करा. समाजात भय निर्माण होणं देखील तितकंच गरजेचं असतं जितकी तुम्हाला शांतता हवी असते. कायद्याच्या ताकदीचा आणि श्रद्धेच्या सन्मानाचा हा विषय आहे. हा मुद्दा अत्यंत गंभीर असा आहे. हा केवळ हिंदू मुस्लिम असा प्रश्न नाहीये, हा भारताच्या संस्कृतीवर केलेला आघात आहे. आता वेळ आलेली आहे कृतीची, आणि तीही निर्भय, निष्पक्षपाती आणि त्वरित अशा कृतीची. एका पवित्र मंदिराच्या गाभाऱ्यात शिरून देवीच्या मूर्तीवर विकृत कृत्य केलं जातं आणि त्यानंतर त्या आरोपीचा बाप, चांद शेखचा मुजोर असा बाप गावकऱ्यांसमोर छाती काढून उभा राहतो आणि थेट म्हणतो की तुम मेरा कुछ उखाड नहीं सकते. म्हणजे काय, या देशात काही कायदा काही फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठीच आहे का? एका मूर्तीवर लघवी करायची, तिच्यावर अत्याचार करायचा, हे पाहून अख्खा देश हादरलाय आणि त्या गुन्हेगाराचा बाप मस्तीत उभा आहे. त्याचा एवढा अहंकार, एवढी मस्ती येते कुठून? कोणत्या राजकीय पक्षाचं बळ त्याच्या पाठीमागे आहे? हे विचार करण्याची वेळ आता आलेली आहे की नाही? खरं तर या मुजोर बापाला आणि त्याच्या नराधम पोराला अटक झालेली आहे, पण या बाप लेकांना कायदा संविधान म्हणजे त्यांच्या ताटाखालचं मांजर वाटतं. त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री तन मन धनाने जीव तोडून काम करणाऱ्या सेक्युलर लिब्रांडो वामपंथ्याची एक पूर्ण फौजच उभी आहे. त्यांना माहितीये की त्यांच्यासाठी कोणी ना कोणी उठून उभा राहील, आवाज उठवल. काही दिवस जेलमध्ये काढले की परत बेल आहेच. आणि त्यांना हेही माहिती आहे की काही दिवस जेलमध्ये काढले की परत बेल आहेच आणि त्यानंतर वर्षानुवर्ष चालणारे न्यायालयीन खटले. न्यायव्यवस्थेला स्वतःची बटीक मानतात हे हरामखोर. आपल्या श्रद्धेवर एक हरामखोर अशा प्रकारे बलात्कार करतो आणि त्याचे कुटुंबीय पोलिसांना आणि गावकऱ्यांना थेट धमक्या देतात. हे फक्त गुन्हाच नाही, तर ही व्यवस्थेवर थुंकलेली एक थुंकी आहे. यावर फडणवीस सरकारला, गृह मंत्रालय आणि महाराष्ट्र पोलिसांना एकच संदेश द्यायचा आहे, लोकांच्या संयमाची परीक्षा घेऊ नका. बुलडोजर न्यायाचं प्रतीक बनलेलं आहे, आता कृतीतून ते दिसायला हवं. जो माणूस तुम मेरा कुछ उखाड नहीं सकते असं म्हणतो, त्याचं सगळंच बेकायदेशीर असं उखडून टाका आणि मगच आपल्या या कृतीनेच समाजाच्या जखमेवर थोडीशी फुंकर बसेल. बघा, ही घटना केवळ एका मंदिराची विटंबना नाहीये, एका मूर्तीची विटंबना नाही, तर ती महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेची आणि हिंदू जनतेच्या संवेदनशीलतेची चाचणी आहे. जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हे जर खरंच सर्वांसाठी कायदा समान या तत्वावर विश्वास ठेवत असतील, तर या पुण्यभूमीत एकही नराधम जो या पद्धतीने देवस्थानी असे कार्यक्रम करतो, असं अमानुष प्रकार करतो, एकही नराधम या पुण्यभूमीमध्ये राहता कामा नये. तर मित्रांनो, आपल्यालाही जर बुलडोजर जस्टिस हवा असेल तर ह्या व्हिडिओला शेअर करा. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचा. जोपर्यंत अशा गुन्हेगाराला कठोरात कठोर कारवाई होत नाही, कठोरात कठोर शिक्षा होत नाही, तोपर्यंत आवाज उठवत राहा, हा व्हिडिओ शेअर करत राहा. कारण ही फक्त श्रद्धेची लढाई नाहीये, तर ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर आपली आर्थिक स्थिती चांगली असेल, पॉसिबल असेल तर चॅनलची मेंबरशिप नक्कीच घ्या. हे काम चालू ठेवण्यासाठी आम्हाला आपल्या सपोर्टची गरज, अत्यंत गरज आहे. लक्षात ठेवा, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.